बनवायचं आहे. त्याच्यासाठी पहिले आपण थोडं ते पीठ अजून व्यवस्थित मॅरिनेट होण्यासाठी आणि ते सर्व लागण्यासाठी त्याच्यासाठी आपण अर्धा कप पोहा घेतला आहे, मिरची 2 मिरची, 5-6 लसूण पाकळ्या, अर्धा कप जिरं आणि पाव चमचे ओवा. हे सर्व आपण आता मिक्सरमध्ये टाकून त्याची आपण बारीक पेस्ट करणार. आता ज्वारीचं धिरडं बनवण्यासाठी 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि आपण जो मसाला आपण करून घेतला होता, म्हणजे आपण जे पीठ पोहा वगैरे त्याचं मिश्रण केलेलं होतं ते सर्व याच्यात टाकून घेऊया. नंतर अर्धा चम्मच हळद, थोडंसं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळे सुके जिन्नस आपण पहिले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण हे जे आहे ह्याच्यामध्ये पाणी टाकून आपण व्यवस्थित सगळं मिश्रण क्लीन करून आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. पाणी थोडं थोडं टाकून व्यवस्थित पहिले आपण हे मिक्स करून घेऊ. अजिबात गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत.
अशा प्रकारे हे पीठ आपलं मिक्स झालं आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये आवडीनुसार आपण भाज्या टाकू शकतो. तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं ग्रेट केलेलं गाजर आणि तुम्हाला कुठली पालेभाजी जसं की पालक, मेथी, तर माझ्याकडे इथे शेपूची भाजी अवेलेबल होती, तर मी इथे थोडीशी शेपूची भाजी ह्याच्यामध्ये टाकत आहे. आणि आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. नंतर मग परत मी दाखवीन असं. अशा प्रकारे हे सरसरीत बॅटर रेडी आहे आपल्या धिरड्यासाठी. तर आता आपण धिरडे टाकून घेऊ. सर्वप्रथम आपण पॅनवरती ऑइलने ग्रीस करू. त्यानंतर एक 1 स्पून आपण बॅटर याच्यावरती सोडून घेऊ. व्यवस्थित असं खरपूस क्रिस्पी एका साईडने झालं आहे. अशा प्रकारे आता हे दुसऱ्या साईडने पण आपलं झालं आहे, बघू शकतो आपण व्यवस्थित हे असं खरपूस भाजलं आहे. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आपला ज्वारीचं धिरडं रेडी आहे खाण्यासाठी. अशाच प्रकारे आपण आता बाकीचेही करून घेऊ. तर तेच परत प्रोसिजर रिपीट. सर्वप्रथम आपण ऑइल टाकून घेऊ. त्याच्यानंतर प्रत्येक वेळेला असं आपण हे मिक्स करून घ्यायचं बॅटर आणि मग बॅटर आपण स्प्रेड करून घेऊ. बॅटर स्प्रेड झालं की मग त्याच्यावरती आपल्याला थोडंसं ऑइल टाकून घ्यायचं.
वरतून होऊ देऊ हे चांगलं व्यवस्थित प्रकारे. आता आपल्याला हे एका साईडने झालं आहे. आता आपण हे फ्लिप करून घेऊ. बघू शकता, व्यवस्थित क्रिस्पी सगळ्या साईडने झालं आहे. आता आपण तसंच दुसऱ्या साईडने हे ह्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. सर्व दोन्ही साईडने आपले व्यवस्थित हा डोसा, सॉरी, धिरडं झाला आहे. तर आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे हा आपलं धिरडं ज्वारीचं खाण्यासाठी रेडी आहे.